Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सलाम सर.
वालेकुम अस्सलाम.
हा सर, बोला सर.
विश्व न्यूज ट्वेंटी फोर संपादक, कार्यकारी संपादक, तुमच्या पदाधिकाऱ्याचं मी मनापासून आभार मानतो, कारण आपल्या चॅनलनं तीन दिवस जे आमच्याकडं गजानन नगर, आंबेडकर नगर, लोकमान्य नगरचा काही भाग, आनंद नगरचा काही भाग, गैबीपीर झोपडपट्टीच्या काही भागामध्ये जी पावसामुळं अनेक घरांचं नुकसान झालं, संसारोपयोगी वस्तूचं नुकसान झालं, गोरगरिबांचा रात्रभर पलंगावर बसून काढावं लागलं, अशी प्रकारची बातमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण माझी त्या ठिकाणी छोटी मुलाखत लावली होती आणि त्या मुलाखतीला अनुषंगून आपल्या मागणीला मान्य देऊन कलेक्टर साहेबांनी, tahsildar साहेबांनी आदेश काढलेला आहे की ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्यांचे तात्काळ पंचनामे झोन अधिकारी तलाठी करतील आणि संसारोपयोगी वस्तूसाठी अडीच हजार रुपये म्हणजे अन्नधान्य ज्याचं नुकसान झालंय त्याच्यासाठी आणि पाच हजार रुपये कपडा लत्ता ज्याचं काही नुकसान घराचं झालं असेल अशासाठी पाच हजार, असं साडेसात हजार रुपयाचा निधी शासनाकडून समा समाज कल्याण ह्याच्याकडून
हा सर. हो सर. हो. हो सर. हा. हो हो. हो हो. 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 बर. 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 बर.
समाज समाज कल्याणच्या खात्याकडून त्या ठिकाणी कले कलेक्टरांनी डिक्लेअर केलेलं आहे की बाबा त्या पंचनाम्याला सहकार्य करा आणि त्यासाठी लागणारी कागदपत्रे जी आहेत त्या घरची टॅक्स पावती, लाईट बिल, आधार कार्ड आणि जे मालक आहे त्याचा फोटो आणि बँक पासबुक असेल तर अकाउंट नंबर आणि पासबुक, जेणेकरून त्या लोकांना चेक मिळण्यासाठी सोयीस्कर होईल अशा प्रकारची कागद त्या येणाऱ्या tahsildarला किंवा झोन ऑफिसरला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती केली.
बर. बर. बर.
त्यामुळे मी प्रथमतः आपल्या चॅनलचा आणि आपल्या पदा संपादकाचा, कार्यकारी संपादकाचा मनापासून आभार मानतो.
बर.
आपले चॅनलने ही बातमी दाखवली, त्यामुळे आम्हाला ही मागणी मान्य झालेली आहे. दोन एक दिवसात पंचनाम्याला सुरुवात होईल आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आंबेडकर नगर, ब्रह्मदेव नगर, झोपड गैबीपूर झोपडपट्टी, आनंद नगर, लोकमान्य नगरच्या काही भाग जिथं जिथं ज्यांचं घर बाधित झालेलं आहे, पावसामध्ये नुकसान झालेलं आहे, अशा लोकांनाही विनंती करतो की आपण ही कागदपत्र आपल्या घरामध्ये तयार ठेवावीत.
हो सर. हां. हो हो.
दोन एक दिवसामध्ये पंचनाम्याला सुरुवात होईल, शासकीय अधिकारी घरी येतील, त्यांना सहकार्य करावं.
हा बर. हा सर, हे साधारणतः आता समजा कुणा जर कुणाचे जर डॉक्युमेंट जर प्रॉब्लेम असेल तर ते गरीब लोकांचं हाल झालेलं असेल तर तिचा पाठपुरावा थोडस करीत.
आम्ही करू, कमीत कमी त्याच्या घरचे टॅक्स पावती तर कमीत कमी नसेल तर आपण महापालिकेच्या माध्यमातून ते काढू शकतो.
बर. असं असं होऊ नये.
कारण का ज्या घराचं नुकसान झालंय, ज्या घराचं नुकसान झालंय त्या घराची टॅक्स पावती कमीत कमी आणि त्याचा तो आधार कार्ड, तोच मालक आहे, त्याच्याच नावावर चेक निघणार आहे.
हा. हा. हो. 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 हो हो हो. म्हणजे कसं आपण काल ग्राउंड लेवलवर मी पण बातमी केलो तर तिथं नागरिकांशी संवाद साधला तर तिथले नागरिक म्हणले की समाजसेवक नुरुद्दीन मुल्ला यांनी आमच्यासाठी खूप काही प्रयत्न केलेला आहेत, तर त्यांच्या प्रयत्नाला यश यावं असे ही त्यांची एक इच्छा होती, तर त्यांनी इच्छा पूर्ण झालेली आहे. तर हे पूर्ण हो
निश्चितपणे आपल्या चॅनल चॅनलच्या माध्यमातून तो उठाव झाल्यामुळं आपल्या चॅनलला धन्यवाद देणं हे माझं कर्तव्य आहे.
हो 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 हो
मी समाजसेवक आहे, जनतेमध्ये काम करणं हे तुमच्या आमच्या सगळ्यांचं सर्वांचं जरुरीच आहे आणि आपण मला मदत केली त्याबद्दल आपल्या चॅनलचं मी मनापासून आभार मानतो.
हो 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 हो. थोडक्यात असं होऊ नये की जे काही डिक्लेअर केलेलं आहे ते आत- असंच राहावं, त्या लोकांना पैसे भेटू नये, हे आणा ते आणा, डॉक्युमेंट्स क्लिअर नाही, असं नाही तसं, थोडक्यात असं होऊ नये. ते ते पण थोडंसं आपण एक महानगरपालिकेला आपण पण पाठपुरावा करू, तुमचा पण पाठपुरावा राहू दे.
बिलकुल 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 बिलकुल.
हो, ठीक आहे सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
Vishwa twenty four news बोललो.
Okay sir, okay sir.
ठीक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.